आमचे भाऊही ड्रेसिंग गेली, तसा काय यांचंच लगीन आहे. आमचे शेखरला मस्तीन बोललो का तुझा लगीन करायचा आहे, त्यांनी जास्तच मनावर घेतला. मित्रांनो बघा, नवरीला आवरी झोपालती तर ती पाटणीवर झोपली. चॅटिंग करते आवरा फास्ट, आवरा कम्प्युटर फास्ट चालवला तर 40-50 हजार रुपये पगार घे. तर आगाशी कोयत्याशी दारी करून आला. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी चाललेलो आहे माझ्या भाचीच्या साखरपुड्याला. तर मग तिकडे गेल्यावर मी दाखवणारच आहे. पण आम्हाला जायचा होता 9:30ला, पण आमची ताई थोडी लेट आली. आता 10:30 वाजलं. तर ताई उशीर झाल्यामुळे आम्हाला थोडा उशीर झालेला आहे, कारण लई लांब जायचं आहे आम्हाला रस्त्याला. म्हसा आहे आपला, म्हसा, म्हशाचे पण पुरं आहे, 2-2.5 तास लागतात. तर आम्हाला आता जावायला उशीर झालेला आहे. तर आम्हाला नेवासाठी अक्षय पाटील आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आमची ताई उशीर आल्यामुळे आम्हाला उशीर झालेला आहे. 9:30ला बोलली होती, आता 10:30 वाजलेला आहेत. तर आम्ही 1 तास लेट झालेला आहोत, कारण जाण्यासाठी खूप अंतर आहे. आमचा तालमेल थोडा बिघडलेला आहे. चला आता मित्रांनो, आपण जावाच्या तयारीला लागलेला आहोत. तर मित्रांनो, आमचं काय मेंबर उद्या येणार आहेत रिक्षा. रोड बघून काय त्यांची हालत होईल, अर्ध्या टेन्शन वाटतं पलतीन. सकाळी भाकर घालती शातीवाली.
काय आलं तुमचं गेल्यावर जंगलानं झालं ना वाटतं आपण.
कारल्याला पोचलो असतो.
हा.
कारल्याला पोचलो असतो.
केरलाला जातो ना तसं या केरळ.
केरला लय बेकार.
कौशील तू आवडत.
का नुसतंच आहे.
मित्रांनो, आता येईल आता येईल आता येईल करून अडीच तास झालं, अजून काही येई नाही गाव. आम्ही पण पहिल्यांदाच चाललो. एक रोड झालं. हा, आमच्या खांडीनो पण नाही रोड. अक्षय जाऊन पालना झालं वाटतं गाडी चालू. तुला काय बोलायचं आहे रोड बद्दल?
रोड चांगला आहे.
हा हा
काम चालू.
काय नाही, काम चालू आहे, त्यामुळे ते रोडचा जरा
हा.
बाकी काय नाही.
रिक्षावाल्यांना काहीतरी टिप द्या.
लवकर उठा, भाकरी बिकरी खा ना, 7 वाजताच निघा.
हा.
रिक्षा टाक्या फुल करा, सीएनजी भरा.
भाकरी पाठी नको.
हा हा, भाकरी नको, नाश्ता करतील रस्त्यान काही.
हा. <laughs>
हाय कर्दा येत, कर्दा पावला कर्दा येत.
करताय. मित्रांनो, तुम्ही बघा, ही रिक्षा आपल्याकडं बंद होऊन 20 वर्ष झाले आणि तरी अजून चालवतात. नजारा एकदम भारी आहे इकडं.
नजरा संध्याकाळी भारी वाटत.
व्हिडिओ कार कसले आहे ना जरा.
समोर यावं. ते
मित्रांनो, अजून येईन आहे.
गाव गवण्या वेदांत पाहिला
झाडाला पाला पण घातला, पण अजून गाव येईन. आमचा अक्षय पाटील बघ, मागे घाट टाकायला लागला.
चालवून करताना.
अरे, घाटावर पण असताना वाटत.
गाव पण नाही दिसत काही तर.
आसपास गाव नाही दिसत. आला वाटत, आला. फुल फुल बघ.
यस.
नाही पुलावशी आहे.
चालत चला.
150 वर्ष, 150 वर्ष पूर्ण झाले तुझे बाबा.
हा. राम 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 राम.
ती तरी कशी
हो, चलो एकदाशी. डोंगरावच घर आहे वाटतं काय गाव? हा, डोंगरावच इकडं चला घाटावर. घाटावर वाटत चरवले आणि रिक्षा वन परतीन वाटत. आओ, यांच्या शेंची काय होईल?
मग काय यांना सहज वाटत रास्ते रास्ते हे ढोकळायला लागतं.
हा.
तो तिरुपतीला जातले कुठे तो आपण काही यावं तर दे.
हा. हा. यांच्या चरतीन का शेंची?
नाही चरणार.
हा.
रिक्षा चरायला कठीण आहे, ओट्या लावायला लागते.
माणसा पाच सहा माणसांना लागतील ढोकलाला. काही वाईट काम आहे तर नाही, वाईट काम आहे. मला वाटलं काय असेल जवळपास.
पार्किंग ही
मित्रांनो, फायनली आम्ही पोचलेलो आहोत.
मला या.
तर मित्रांनो, आमचा शकर भगत
यो रस्ता कशी काय साईड सेम ना उतराला.
मेन करवला, आमचा मेन करवला.
यो पण तसाच आहे.
मित्रांनो, तुम्ही बघा, आमचे भाऊही ड्रेसिंग गेली, तसा काय यांचंच लगीन आहे. आमचे शेखरला मस्तीन बोललो का तुझा लगीन करायचा आहे, त्यांनी जास्तच मानाव घेतला. मित्रांनो बघा, नवरीला आवरी झोपालती तर ती पाटणीवर झोपली. आमचे भाऊही चालवली भाचीसला मांडवात.
मित्रांनो, आमचा मयूर बघा, चॅटिंग करते आवरा फास्ट, आवरा कम्प्युटर फास्ट चालवला तर 40-50 हजार रुपये पगार घेईल. मित्रांनो, तुम्ही इकडं बघा, आमचे धीरजबाईला सलूनवाला भेटला नाही तर रागाशी कोयतेशी दारी करून आलाय.
कानपाट पाट तोडलं.
मित्रांनो, जेवण बघा, सेम हॉटेलसारखा दिसतोय, टेस्ट पण लय चांगले आहे. तर मित्रांनो, आता आपल्याला वाटेमध्ये प्रति पंढरपूर आळंदी बघायला भेटलेली आहे. चला आता आपण आतमध्ये जाऊन बघू.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आमचे पंढरपूर. किती मोठा आहे बघ.